तर कसं काय भावांनो, तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघतच असशील. आपण मिनी ब्लॉग किंवा बाकीचं असं मोटिवेशन किरकोळ इकडे तिकडे व्हिडिओ बनवत असतोय. तर आज आपण विषय काय झाला आहे, आपल्या घरापाशी की नाही एक डॉगी दाखवत असतो मी सतत व्हिडिओमध्ये. तर त्या डॉगीला तीन चार पिल्ले झाल्यात. तर तुम्हाला सांगतो ती तीन चार पिल्ले एवढी भारी आहेत, जबरदस्त. तुम्हाला दाखवतो, तो व्हिडिओ दाखवणार आहे मी. जरासं मळ्यामध्ये आपण आलो आहे, मळ्यात काय झाले जरासं बघूया. जरासं शेतात पण फेरफटका मारायला लागतंय, लक्ष सगळीकडे पाहिजे. वेल पण वाढल्यात आपलं, वेल पण बांधून घ्यायचे, काय विषय नाही, बांधून घेऊया म्हणून तुम्हाला दाखवतो. चला आता, तर त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो इथलं वातावरण. खतऱ्या वातावरण आहे राव, काय फील आहे गावाकडचं. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिमण्यांचा आवाज तेन पण ऐकू येत असेल. एकदम मस्त असं, म्हणजे आपल्या ब्रेनला एकदम असं रिलीफ मिळण्यासारखं चिमण्यांचा आवाज वगैरे आहे बघा. ती आपली डॉगी पहिला मी तुम्हाला दाखवतो. ए बेबी, काय पिल्ली कुठे आहे तुझी पिल्ली? हां, ये इकडं, ये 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 तुझ्या पिल्ल्यांच्या पाशी जाऊया. बघू कसली आहेत पिल्ली तुझी, चल इकडं दाखव मला, दाखव तुझी पिल्ली दाखव. ये बघूया, बघू कसली आहेत का छान तुझी पिल्ली, तुझ्यासारखी क्यूट क्यूट आहेत बघ. आहे काय, आहे काय? हे ग बस, तो आपलाच माणूस आहे, भुकायला नसते त्याला. हं बघा, ह्यो ह्यो आमचा पाहुणा आलाय आणि पाहुण्याला भुकायला इथे आहे काय, कसं हसतोय बघा, खळी पडत्या गालावर. हे हे काय दोन आणि ते तीन, ते बघा ते निवांत झोपले पलीकडचं. आणि ही दोन बघा ते दास, आम्ही त्यांना काय केलंय, ऊन लागते म्हणताना असं पाल्याची गट्टा आहेत असं बघा समोर असं पाल्याची गट्टे टाकले आम्ही. तर त्या पाल्याच्या गट्ट्याखाली त्यांना असं बरोबर असं ते घर केलं केले आणि ते सावलीला बसतात तिथं खाली. किती माया करल्या बघा ते पिल्ल्यांना. तो पण तिकडे गैरं वरडाल्यात, गैरांना अजून वैरण टाकून पाणी पाजून धारा वगैरे काढायचा आहे. तर हे पण आपल्याला काम करायचं आहे. तर हे बघा असं भारी आहे, चिमण्या वगैरे ओरडायला लागल्यात, काय भारी आहे. तर आपण जाता जाता तिकडे पण बघूया. आणि तिकडे पलीकडे द्राक्षाची बाग आहे, तिथे बागेत पण जरासं जाऊन येऊया, द्राक्ष पिकलेलं काय बघून येऊया. हे आहे आपल्या भावाचं घर आणि इकडं आपलं जुनं घर आहे. आता इथे सुद्धा बोकडाची पिल्ली आहेत बघा, दोन तीन शेळी, बोकडाची पिल्ली.
ही जादू बघा कुठं झोपली आमची जादू. ए तुला घर वीर काय नाही होय? हा होय, तुला घर तेन काय नाही होय? कुठे झोपल्यास? हम्म चल घराकडं, दूध दूध येतो तुला, दूध दूध.
चल.
हा असं बाहेर झोपून कसं चालेल बाळा राजा. आणि ही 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 पोरगी बघा, पोरगी बघा. हे मला एक कुरकुरे दे, किती घेऊन आल्यास? हा मला एक दे की.
हे बघा आमचं बोकड.
हम्म दाखवतो बोकाड. हे मला किती देणार ना मग?
हे बघा आमचं बोकड.
ते नाव कुरकुरे मला एक दे की त्यातलं तू.
नाही.
का देणार नाहीस मला?
आई गं, माझी केस खाते.
हे हो तुझी केस वडते ते सर.
बाय. ए बाय. ए बाय.
हे ते बघा,
बाय, लाली बाय. लाली दिली लावून.
का वरडालाय तुम्ही? हा असं वरडायचं नसतंय. माणसं म्हणतात काय झालंय म्हणून. छान आहे की तुम्ही? हा असं ओरडायचं असतंय वय. शांत बसा, तुम्हाला खाऊ देतो नंतर ना, खाऊ बुट्टीत घालून खाऊ देतो. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. आता आपण बागेत आलोय. असं जाळी जाळी लावलेली आहे आणि आमचं ट्रॅक्टर आहे बघा, औषध मारायचं बागेतलं. अरे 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 असं कडन जायला लागले. हे जबऱ्या जबऱ्या व्ह्यू आहे, विषय लोडच आहे. किती भारी द्राक्षात बघा, बघितली की तोंडाला पाणी सुटते. तसं कधी जास्त आपण खात नाही, शेवटला गेल्यानंतर आधीमध्ये किरकोळ इकडे तिकडे मनी चिमण्यांचं सारखं टोचा मारणे. <laughs> हे पण बघा मस्त आहे, पूर्ण असं तिकडं लांबपर्यंत आहे, मस्त क्वालिटी. नुसतं रॉयल शेतकरी म्हणून काय होत नसते हो, रॉयल कष्ट पण करायला लागतात. आणि सगळी शेतकरी रॉयल कष्ट करतातच, आणि शेतकऱ्यांच्या पोरांच्या रक्ताचं असते कष्ट करणे हे. तर चला हा आपण काय लय वेळ करत बसत नाही, आपल्याला अजून कामावर आहेत. तर हे मी जे पिल्ली दाखवलो बघा मगाशी तुम्हाला तीन, तर त्याचंच हे पण पिल्लं आहे बघा. हे केवढं मोठं झालं, मागच्या वेळेला झालेलं ते मोठं झालं बघा. ह्याचं नाव काय आहे? टाग्या. काळ्या ठेवणार होती नाव खरं, पण टाग्या ठेवल्यात. म्हणजे याचा कलर म्हणजे असं ते काळ्या कलरचं आहे ना ते. मग आमचं एक पूर्वी कुत्रं होतं काळ्या म्हणून, म्हणजे ते पण असं काळं होतं, त्यामुळे त्याचं नाव काळ्या ठेवलं. आणि एवढं इमानदार होतं, खतरनाकच. तर प्राण्यांवर भरपूर अशी प्रेम करतात आमच्या मळ्यातली माणसं. तर जास्तीच करून आमच्या मम्मी मम्मी आमची जादू असू दे, परत ती बाहेरची डॉगी असू दे, हे हे पण असू दे. तर तुम्हाला सांगतो, त्यांना जीव जर लावलं तर आपल्याला सोडून कुठं जातच नाहीत. लय म्हणजे लय भारी, आपल्याला सोडून कुठं जाणार नाही. तुम्ही कुठं बसताय तिथं बसणार, तुम्ही कुठं शेतात जाताय तिथे शेतात येणार, तुम्ही घरात जाऊन बसला घरात येणार, आणि मांडीवर जाऊन बसतात. काय म्हणजे त्यांना आपण जसं कसं वेळच्या वेळी बाबा भोका लागल्यानंतर मागून खातोय, मला हे दे, मला ते दे, मला जेवण दे, त्यांनी तसं कसं मागणार? त्यामुळे त्यांना काय मागायला येत नाही. त्यांच्या भावना, मनातल्या भावना हे आपण ओळखायला पाहिजे काय, आणि मग त्याला खायला प्यायला टाकायला पाहिजे. काय रे, यो कसं वरडालाय बघा. हां, एबीसीडी म्हणून बघूया. <laughs> पुण्यास ना आलाय कार्यकर्ता, एबीसीडी म्हण म्हणताना हसायलाय. आम्हाला तर कुठे येतो दिघे. आता म्हण दाखवू काय मी तुला? हां, म्हण दाखवू तुला मी? राहू दे की आता एबीसीडी म्हणायचा दिवस गेलीत. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. टे काय म्हणते त्याला, स्टे ट्यून्ड.